नमस्कार, मी सानिका रायरीकर, एम एन न्यूज मध्ये आपले मनापासून स्वागत. विरंगुळा केंद्रात नुकताच श्री शिरीष भिडे यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जीवनावर आधारित गाणी व व्याख्यान सादर केले. त्यांना तबल्यावर अमेय गुरव याने आणि ढोलकवर कल्पेश तिखे यांनी साथ दिली. या कार्यक्रमाची सुरुवात जयस्तुते हे गीत गाऊन करण्यात आली. श्री शिरीष भिडे यांनी त्यांच्या ओघवत्या शैलीत सावरकर यांचा माहितीपट उभा केला. लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्री पा पांडुरंग तिखे, उपाध्यक्षा मृदुला पाटील, खजिनदार श्री गोरख चौधरी, कार्यवाहक रश्मी शिरस्कर, सहकार्यवाहक रवींद्र कुलकर्णी आणि सदस्य यांनीही गीत गायन करून सहकार्य केले. मंगला राणे यांनी त्यांच्या सुमधुर आवाजात जयस्तुते हे गीत गायले. यावेळी आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे, हनुमंत साबळे उपस्थित होते. शंकर चिले परिवारातील अरुण फाटे, विध्वंस बाबा, हार्मोनियम वादक गुरव काका आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व मान्यवर सदस्य उपस्थित होते. भिडे यांना मिळालेलं मानधन सैनिक शिक्षण घेणाऱ्या संस्थेला वापरण्यात येणार आहे, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या सांगतात सांगतात पसायदान करण्यात आली. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
कापूनच काढू. ते माझे मित्र विनायक दामोदर सावरकर, ज्यांच्या एका हाकेला अनेक तरुण मंडळी धावून आली, ज्यांनी प्राणाची पर्वा केली नाही, फक्त एकाच गोष्टीसाठी, भारत मातेला स्वतंत्र करायचं. सेनापती बापटांची नातवंडे त्यांना पुन्हा पुन्हा विचारतायत, आजोबा सांगा तुमचे मित्र कसे होते? अरुणी जन्मभर कण कण निज देहाचा, जाळुनी जन्मभर कण कण निज देहाचा, ठेविला देविता दीप स्वातंत्र्याचा. देऊ केलं. त्याच सुमारास नाशिकमध्ये एका तरुण मुलानं विजयानंद नाट्यगृहात बालगंधर्वाचं नाटक बघण्यासाठी जॅक्सन नावाचा अधिकारी आला. तर त्याच्यावर आपल्या इंग रिव्हॉल्वर मधल्या सर्वच्या सर्व गोळ्या झाडल्या. जॅक्सन मेला आणि त्याला मारणारा युवक अनंत कान्हेरे पकडला गेला आणि पोलिसांना या गोष्टीचा सुगावा लागला की या वधाचे खरे सूत्रधार कोण आहेत, तर विनायक दामोदर सावरकर, ज्यांचं वास्तव्य सध्या लंडनमध्ये आहे. वीर सावरकरांना लंडनमध्ये अटक झाली. त्यांची पाठवणी हिंदुस्थानात केली जाऊ लागली. एस एस मोरिया नावाच्या बोटीतून, जी बोट फ्रान्सच्या किनाऱ्यापासून काही अंतरावर उभी होती मार्सेलिस बंदरामध्ये. आठ जुलै एकोणीसशे दहाचा दिवस, पहाटेचे तीन ते साडेतीन वाजले होते. सबंध बोटीमध्ये नीरव शांतता पसरली होती. आपल्यावर देखरेख करणारा पहारेकरी हा सुद्धा झोपलेला आहे याची ज्या वीर सावरकरांना जाणीव झाली, त्या वीर सावरकरांनी संडासाच्या खिडकीची काच फोडली आणि समुद्रात उडी मारली. पाच दहा मिनिटं झाली, पाणी कापत कापत वीर सावरकर फ्रान्सच्या किनाऱ्याच्या अगदी जवळ पोहोचले. इतक्यात बंदुकीच्या.
फैरींचे आवाज झाले, पण त्याही अवस्थेत न डगमगता पाणी कापत कापत वीर सावरकरांनी अखेर फ्रान्सचा किनारा गाठला आणि शे पाचशे यावर पुढे धावत गेल्यानंतर वीर सावरकरांची एक गोष्ट लक्षात आली. आपण असं बऱ्याचदा म्हणतो, man proposes man proposes God disposes. आपण खूप काय ठरवतो, मी अमुक करेन तमुक करेन, पण परमेश्वराच्या मनामध्ये आपण केलेले प्रयत्न सफल होऊ नयेत अशी जर इच्छा असेल तर आपण स-, केलेले सगळे प्रयत्न अयशस्वी ठरतात. आता बघा, ज्या मादाब कामात आमच्या तात्यांना एका ठराविक ठिकाणी येऊन भेटणार होते आपली मोटार घेऊन, त्यांची ती मोटार त्या ठिकाणी यायला फक्त दोन मिनिटात उशीर झाला आणि घात झाला. वीर सावरकरांना म्हणून अटक झाली. पण तरी देखील वीर सावरकर अभिमानानं सांगत, दोन क्षण का होईना मी स्वतंत्र होतो, छत्रपती शिवरायांचा मावळा होतो, अखंड भारताचा सैनिक होतो. वीर सावरकर आता तुम्ही ठणकावून सांगत, आपल्या भारतात किती कोटी देव आहेत मोजता येणं कठीण आहे, पण संपूर्ण भारताचं दैवत एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराज. वीर सावरकरांना अटक झाली, त्यांची पाठवण हिंदुस्थानात केली जाऊ लागली. बघा, हिंदुस्थानात ते आले, मुंबई उच्च न्यायालयात त्यांच्यावर अभियोग सुरू झाला. त्या अभियोगात त्यांच्या वाट्याला अगदी लहानशी शिक्षा आली, फक्त दोन जन्म काळपण आणि शिक्षा उपभोगायची ती सुद्धा अंदमानात. पण अंदमानची शिक्षा उपभोगताना वीर सावरकर जरा देखील घाबरले नाहीत. बघा, संपूर्ण दिवसाचे कार्यक्रम एकाच खोलीत, एक नंबर दोन नंबर, इथेच आपण जेवायचं. त्या जेवणात अनेक तऱ्हेचे किडे, आणि हे करताना सतत अपमानित व्हायचं का, तर देशभक्ती स्वीकारली म्हणून. आणि हे करताना त्यांनी आपली काव्य प्रतिभा जिवंत ठेवली. भिंतीवर अनेक हजारो कविता लिहिल्या, त्या मुखोद्गत केल्या, पुसून काढल्या, परत लिहिल्या. आणि हे करताना त्यांनी एक महत्वाची शिकवणी चालू केली आपल्या भारतीय कैद्यांसाठी. कुठलाही माणूस हा जन्माने ब्राह्मण असूच शकत नाही, कुठलाही माणूस हा जन्माने ब्राह्मण असू शकत नाही. त्यांनी जर का सत्कर्म केलं तर तो ब्राह्मणच आहे. हा विचार जर का आपण घरोघरी पोहोचवला तर एक दिवस असा उजाडेल, जगाच्या नकाशावर भारत देश जगातलं बलवान राष्ट्र म्हणून उभं राहील. आणि बघा, एखादा विचार वीर सावरकरांनी व्यक्त करावा आणि तिकडच्या राजेबंद्यांनी तो आत्मसात आणावा, असं एक वातावरण तयार झालं. आणि हे चित्र बघण्यासाठी जर का साक्षात यम जर आला असता तर घाबरून पळत सुटला असता, पण वीर सावरकर घाबरले नाहीत. आणि मग तिकडच्या कैदी गाऊ लागले रत्नागिरीला शिरगावमध्ये. आता शिरगावमध्ये आल्यानंतर कोणते कोणते उपक्रम हाती घ्यावे हा प्रश्न होता. वीर सावरकरांनी तीन उपक्रम हाती घेतले. पहिला उपक्रम जातीयता निर्मूलन. कुठलाही माणूस हा जन्माने ब्राह्मण असूच शकत नाही, त्याने जर का सत्कर्म केलं तर तो ब्राह्मणच आहे, हा विचार घरोघरी पोचवायचा. बघा त्यातून काय फायदा झाला. रत्नागिरीमध्ये पतित पावन मंदिराची स्थापना झाली, जिथे अनेक स्तरातील मंडळी एकत्र येऊ लागले, आपले विचार मांडू लागला, बंधुभाव वाढू लागला. दुसरा उपक्रम अंधश्रद्धा निर्मूलन. मांजर आडवी गेली, आपल्याला वाटतं आज काम होणार नाही, कशावरून? त्या मांजरीचंही काम होणार नाही. वीर सावरकर म्हणत, जर का आपले विचार सकारात्मक असतील तर काम केव्हा तरी होणारच आहे. आपला निश्चय आपण सोडायचा नाही, आपले ध्येय आपण सोडायचं नाही. तिसरा उपक्रम भाषा शुद्धीचा. असं म्हणतात मराठी भाषा ही भाषा इतकी सजीव आहे, ह्या भाषेत एवढी संजीवनी आहे की अशी भाषा कुठे असूच शकत नाही. बघा, आपल्या भाषेमध्ये ऱ्हस्व दीर्घ आहेत, उतार उतार आहेत, बरोबर ना? बघा, आता मी समजा तुम्हाला सांगितलं तुम्ही स स हे अक्षर उच्चार स, तर स हे अक्षर उच्चारताना आपल्या लक्षात येईल आपली जीभ वरच्या टाळ्याच्या जवळ जाते. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता य य हे अक्षर उच्चार तुमच्या आता लक्षात येईल. या दिवशी पुण्याच्या चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला, रँड या इंग्रज अधिकाऱ्याला ठार मारला. त्याच बावीस जून या तारखेला पुढे त्रेचाळीस वर्षानंतर एक अभूतपूर्व अशी घटना आपल्या देशाच्या इतिहासात घडली. बावीस जून एकोणीसशे चाळीस हा दिवस स्वातंत्र्यवीर सावरकर आपल्या राहत्या घरी सावरकर सदनामध्ये अत्यंत विषण्ण मनस्थितीत बसले. इतक्या वीर सावरकरांचे शरीररक्षक अप्पा कासार यांनी त्यांना चिठी आणून दिली. ती चिठी वाचून वीर सावरकर सावरकर सदनाच्या पायऱ्या उतरून प्रवेशद्वारापर्यंत आले आणि पाहता तो काय, वीर सावरकरांना भेटण्याकरता प्रत्यक्ष सुभाषचंद्र बोस आले होते. वीर सावरकरांना अभिवादन करून सुभाषचंद्र बोस यांनी आमच्या सावरकर सदनात प्रवेश केला आणि पहिलाच प्रश्न विचारला, देश संकटामध्ये आहे, देश संकटामध्ये आहे, अशा वेळी मी काय करू आपण मला सांगा, आपण माझे गुरु आहात, आपण जो मार्ग दाखवाल त्या मार्गाने जायची माझी तयारी आहे. हे ऐकल्यावर वीर सावरकरांनी सुभाषचंद्र बोस यांना एवढाच सल्ला दिला, शांती शांती ही मुडद्याची असते, क्रांती ही मर्दाची असते. तुम्ही जर का मर्द असाल तर आजच परदेशात जा, फौज जमा करा, हिंदुस्थानवर चाल करून या. आणि पण पाहिलं यांचा प्रत्येक शब्द सुभाषचंद्र बोस यांनी अक्षरशः आचरणामध्ये आणला की ज्यांना आपण आझाद हिंद सेना प्रमुख असं म्हणतो. त्या आझाद हिंद सेनेचे खऱ्या अर्थानं जनक कोण आहे? विनायक दामोदर सावरकर, ज्यांचा एक श्वास होता, या श्वासाचं नाव होतं स्वातंत्र्य. त्यांचा एक ध्यास होता, या ध्यासाचं नाव होतं अखंड भारत. आपण अखंड भारताचा अर्थ काय? आता जो पाकिस्तान आहे, आता जो बांगलादेश आहे, या आपल्या मालकीचे भूप्रदेश आहेत. आपल्या पूर्वजांच्या नालायकपणामुळे या देशाचं विभाजन झालेलं आहे.
ते पाप आम्ही केलंय. या देशाची सेवा करणं हे जर का पुण्य असेल तर त्यावर आमचा संपूर्णपणे अधिकार आहे, असं झुंजार मनात सांगत हिंदुस्थानच्या इतिहासातील शेवटचे दोन हुतात्मे पंडित नथुराम गोडसे आणि नानासाहेब आपटे यांनी अक्षरशः स्वर्गारोहण केलं. ज्या स्वर्गारोहणाची पार्श्वभूमी कुठलाही व्यक्तिगत स्वार्थ नसून फक्त एकच होती, अखंड.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.